ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वसामान्य चळवळीतील कार्यकर्त्यांच्या पाठीशी जनता उभी राहील, जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांचा विश्वास. आजी माजी खासदारांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतदारांची शुद्ध फसवणूक केली आहे. मतदारांच्या विकासासाठी कोणतेही भरीव काम न करता ते पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर घराणेशाहीचा वारसा कायम ठेवण्यासाठी ठाकरे गटाने उमेदवार दिला आहे. या सर्वांना नाकारून जनता माझ्यासारख्या सर्वसामान्य चळवळीतील कार्यकर्त्याच्या पाठीशी उभी राहील, असा विश्वास जय शिवराय किसान संघटनेचे शिवाजी माने यांनी व्यक्त केला.
नमस्कार. येणाऱ्या होऊ घातलेल्या लोकसभेसाठी मी स्वतः उमेदवार म्हणून उभे राहणार आहे. गेले 22 वर्ष चळवळीत काम करीत आहे. विविध अनेक जणांच्या हाताखाली काम केलं, परंतु ज्यांनी निवडून गेलं त्यांनी कधीही सर्वसामान्यांच्याकडे मागं पाहिलेलं नाही. या इचलकरंजीचे तर पाण्याचा प्रश्न असेल, यंत्रमागधारकांचा असेल, या इचलकरंजीमध्ये शेतकरी देखील आहे. या सर्वांचे प्रश्न लोकसभेत मांडणारा तळमळीचा कार्यकर्ता म्हणून मला संधी मिळावी अशी मी तुम्हाला विनंती करीत आहे. आजच एक महिना झाला, मागच्या 6 तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्व शेतमालाचे दर ठरवत असताना वाढीव उत्पादन खर्चाचा समावेश करून, आमच्या कुटुंब चरितार्थ खर्चाचा समावेश करून महागाई निर्देशांकानुसार दर मिळाला पाहिजे, ही याचिका मी स्वतः दाखल केलेली आहे. शेतकरी सगळ्यांचा अन्नदाता आहे. शेतकऱ्याच्या खिशात पैसे आलं तरच ह्या इचलकरंजी व्यापारी नगरीत पैसे येणार आहे. त्यामुळे पहिला शेतकरी श्रीमंत झाला की आपोआप सगळे श्रीमंत होतात. म्हणून माझी विनंती आहे इचलकरंजीकरांना, आणि पाण्याचा प्रश्न तर मी जाणीवपूर्वक सांगतो, सगळे उमेदवार एका स्टेजवर घ्या आणि मलाही घ्या, तुमच्या पाण्याचा प्रश्न कसा सुटणार हे मी त्यावेळी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य उमेदवार म्हणून एक खळ पोस्टरवाल्याला संधी द्यावी एवढीच माझी विनंती आहे. सध्या असणारे आजी माजी खासदार यांच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड रोष आहे आणि नवीन कोणी येईल त्यांच्याविषयी रोष असणार आहे, कारण नवीन येणाऱ्या उमेदवारांनी सुद्धा जनतेसाठी कधीही काही केलेलं नाही. उगाच राजकीय घराण्याचा वारसा जपायसाठी हे सर्व पक्ष प्रस्थापितांना उमेदवार देतात. माझी सर्वसामान्य लोकांना तीच विनंती आहे, हे घराणेशाहीची कीड नष्ट करायची वेळ येत्या 7 मेला आलेली आहे. ती तुम्ही सर्वांनी आमच्या मताला आम्हाला मत देऊन ह्या देशातून खऱ्या अर्थाने घराणेशाही नष्ट करायची तुम्ही विडा उचलावा.